नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातम्यांना सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नवले ब्रिजवरील अपघातानंतर मुरलीधर मोहोळांचा कारवाईचा इशारा. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्यातील वाद शिगेला पोहोचला. रवींद्र धंगेकरांना उद्योगपती समीर पाटलांविरुद्ध टिप्पणी करण्यास मनाई. तर हडपसरजवळ बिबट्या दिसल्यानं भीतीचं वातावरण. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नवले ब्रिज परिसरातील वारंवार होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर मुरलीधर मोहोळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. काल झालेल्या दुर्दैवी अपघातात काही जणांचा मृत्यू झालाय. दोन वर्षांपूर्वी मोठा अपघात झाल्यानंतर काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या. मात्र कालची घटना अत्यंत धक्कादायक असून मोहोळ यांनी नवले पुलावर कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज अधोरेखित करताना येथे उन्नत मार्ग हा एकमेव ठोस पर्याय आहे. यासाठी आवश्यक प्रक्रिया सुरू असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही याकडे लक्ष दिलंय. तर काम लवकरच सुरू करण्यासाठी प्रयत्न वेगाने सुरू आहेत असंही स्पष्ट केलंय.
संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे. पुन्हा एकदा याच ठिकाणी मोठा अपघात झाला. दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये दगावलेली आहेत. खरं तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभूळवाडीपासून ते वडगावपर्यंत नवले पूल आणि या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले. मला आठवतं की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले. त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स बसवल्या गेल्या, रम्बलर्स टाकले गेले, जे पंक्चर्स ठिकठिकाणी सर्व्हिस रोडचे होते ते बंद केले गेले. त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला, अपघात झाला नाही. पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं ताबा सुटला की ओव्हरलोड होता, त्याचा तपास सुरू आहे. म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत, काही लोक जखमी झाली होती, ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला आहे. या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा काही रम्बलर्सची व्यवस्था तातडीनं करणं असेल, सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात, त्याच्यामध्ये पी एम आर डी येतं, त्याच्यामध्ये पी एम सी येतं, त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं, त्याच्यामध्ये एन एच आय येतं. तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का, तर तो झाला पाहिजे. उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल, तातडीने हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल. पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर माननीय गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं. आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो, दिल्लीलाही बैठक झाली होती, पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती. आणि त्यावेळेला नऱ्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट, त्याचा डी पी आर तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे. आणि त्यामुळे तातडीने याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे. माननीय गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने या सगळ्या त्याचे निर्देश दिले होते, त्याचं सगळं डी पी आर तयार झालं, सगळं आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही. त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला मंजुरी जवळजवळ सहा हजार कोटीचा तो प्रकल्प आहे. मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत, एन एच आयच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत. पण कालचा प्रकार दुर्दैवी दुर्दैवी आहे, तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आहे. पण आता
अण्णा गेल
हायवे अथॉरिटी सोबत
आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलर्स ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल. पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करतो.
आता हायवे अथॉरिटी सोबत काय बोलणं झाले का? त्यांनी या त्यांनी याची दखल घेतली का?
तेच आता शंभर टक्के नाही, आता त्यांचे अधिकारी इथं आहेत, त्यामुळे मी दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काय उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे.
गडकरींसोबत काय बोलणं झालं का?
म्हणजेच खेड शिवापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे, त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं, कॅमेरे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल, रमलर्सची व्यवस्था वाढवणे, हा तात्पुरते पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय. आणि परमनंट उपाय हाच आहे की बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर ओव्हरहेड म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया, तो घाटापासून जांभूळवाडीपासून ते रावेतपर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय, तर त्याची लवकरात लवकर तो कार्यान्वित व्हावा, त्याचं काम सुरू व्हावं, हा त्याच्यावरचा एक उपाय.
अण्णा उद्याची बैठक होणार आहे.
अण्णा अण्णा
उद्या एक मिनिट, एक मिनिट. उद्याची उ-
अण्णा
तेच उद्या त्यासाठी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी प्रवक्त्या rupali thombare पाटील व राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष rupali chakankar यांच्यातील वाद शिगेला पोहोचलाय. रुपाली पाटील यांनी थेट चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करत राजीनाम्याची मागणी केल्यानंतर पक्षाने गंभीर दखल घेत rupali thombare यांना पक्षाकडून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करू नये असं पत्र पाठवून सात दिवसात उत्तर द्यावं असं सांगितलंय. त्यावर rupali thombare यांनी पक्षाच्या प्रदेश कार्यालयास नेमका कुठल्या वक्तव्याचा खुलासा केला पाहिजे असं पत्र पाठवलंय. बारामती खालोखाल राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये चलबिचल सुरू झाली असून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अजित पवारांकडे सुप्रिया सुळे यांनी आधीच प्रस्ताव पाठवलाय. पण यावर शिक्कामोर्तब होण्याआधीच पिंपरी चिंचवड मविआने शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत बैठक घेतली आणि काही झालं तरी आपण अजित पवारांसोबत आघाडी करायची नाही असं ठाकरे सेना आणि काँग्रेसने शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष तुषार कामठे यांच्याकडून जणू बजावूनच घेतलंय. पुणे महानगर प्रदेशातील उद्योगांना बळ देण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जलद गतीने सोडविण्यासाठी पीएमआरडीएने स्वतंत्र इंडस्ट्रियल सेल स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या इंडस्ट्रियल सेलमुळे औद्योगिक प्रकल्पांना गती मिळून परवान्यांसाठी होणारा अवाजवी विलंब टळणार आहे, ज्यामुळे प्रदेशातील उद्योग गुंतवणुकीला मोठी चालना मिळणार आहे. कात्रज येथील महापालिकेच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या प्रवेश शुल्कात पन्नास टक्के वाढ करण्याचा विचार महापालिका प्रशासनाने घेतलाय. कारण प्राणी संग्रहालयाला मिळणारे उत्पन्न आणि त्यावर होणारा खर्च अधिक असल्यानं ही शुल्क वाढ करण्याचा प्रस्ताव असल्यानं स्पष्टीकरण प्रशासनाने दिलंय. तर आज होणाऱ्या समितीच्या बैठकीत यावर निर्णय होणार आहे. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयात काम करणारा समीर पाटील हा गुन्हेगार निलेश घायवळच्या संपर्कात आहे आणि घायवळ यांचे समीर पाटील यांच्या माध्यमातून चंद्रकांत पाटील यांच्याशी थेट संबंध आहेत असा आरोप धंगेकर यांनी केला होता. त्यावर रवींद्र धंगेकर यांना आता मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्राचे मंत्री चंद्रकांत पाटील यांचे जवळचे म्हणून ओळखले जाणारे व्यापारी समीर पाटील यांच्या विरुद्ध पुढील कोणतेही विधान करण्यास सत्र न्यायालयाने त्यांना मनाई केली आहे. हडपसरजवळ नागरिकांनी भर दिवसा बिबट्या दिसल्याची तक्रार केल्यानंतर शेवाळवाडी आणि आसपासच्या परिसरात काल घबराट पसरली असून स्थानिक रहिवाशांनी तातडीने सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी परिसरात भेट दिली आहे. पुण्यातील नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघाताने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षिततेचा मुद्दा गंभीरपणे समोर आलाय. या अपघातात काही नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. तर याआधी या ठिकाणी अनेकदा अपघात होऊनही जीवितहानी झाली आहे. तर शहरांच्या जवळून जाणाऱ्या रस्त्यांची तातडीने सुरक्षा ऑडिट करण्याची तसेच प्रलंबित असलेली पायाभूत कामं तातडीने सुरू करण्याची गरज सुप्रिया सुळे यांनी अधोरेखित केली असून नागरिकांचे जीवन वाचवण्यासाठी रस्ते सुरक्षित बनवणे आणि ही सरकारची जबाबदारी असल्याचंही त्यांनी मांडलंय. तर नरे ते रावेत या मार्गावरील एलिव्हेट कॉरिडॉरच्या कामाचा मुद्दाही उपस्थित केला असून या मार्गासाठी मंजुरी मिळूनही प्रत्यक्ष काम सुरू न झाल्याचंही त्यांनी म्हटलंय. पुण्यातील हडपसर gliding सेंटर येथे महाराष्ट्रातील पहिले राज्य संचालित हेलिपोर्ट विकसित करण्याच्या योजनेवर भारतीय विमानतळ प्राधिकरण पुढे जात आहे असं नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने पुष्टी केली आहे. तर सध्या नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाच्या मालकीची असलेली दोनशे तीस ते दोनशे पन्नास एकर जागा ए ए आय ला दीर्घकालीन भाडेपट्ट्यावर हस्तांतरित केली जाणार आहे. तर नवीन सुविधेसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल आणि अंतिम मंजुरी तयार केली जाते. प्रेमसंबंधातून सुपारी देऊन नातेवाईक असलेल्या तरुणीच्या प्रियकराला गोळ्या घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात विकास बाळासाहेब केदारी हा जखमी झाला असून त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर सैराट चित्रपटाप्रमाणे घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडवली आहे. तर या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. या बातमीसह पुणे हायलाइट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.